Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जिल्ह्यातील चांदवड लासलगाव चौफुलीपासून चांदवडच्या दिशेनं पिकअप क्रमांक एम एच पंधरा सी के झिरो नऊ सोळा यामध्ये तीन गायी गोवंश घेऊन जात असल्याची माहिती प्राणी फाउंडेशनच्या सदस्यांना मिळाली. त्यांनी तात्काळ त्या पिकअप गाडीचा पाठलाग करत पहाटेच्या दरम्यान चांदवड येथील सतरा बंगल्याच्या मागे पळून जात असताना पकडली. पिकअपमध्ये तीन गोवंश निर्दयपणे तोंड बांधून कोंबून वाहतूक करण्याचा परवाना नसताना बेकायदेशीररित्या वाहतूक करताना मिळून आली. गोवंश व गाडीसह दोन लाख तेवीस हजार मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर गाडी चालक रतन सुधाकर शेलार यांच्या विरोधात चांदवड पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र ग्रामीण सुरक्षा सुधारणा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव प्र पाच अ उल्लंघन, नऊ प्राणी छळ प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठचे कलम सहा अकरा, मोटार वाहन कायदा कलम त्र्याऐंशी ओब्लिक एकशे सत्याहत्तर प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला. यावेळी चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाने चांदवड पोलीस स्टेशनचे कर्मचारी पोलीस हवालदार रवींद्र चौधरी, A S I R S Dhumal, Santosh Lokhande अधिक तपास करत आहेत. यावेळी प्राणी फाउंडेशनच्या संस्थापक नेहादिदी पटेल यांच्या मार्गदर्शनाने लासलगाव प्राणी फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष भाऊ केंद्रे व त्यांचे सहकारी यांनी कारवाई केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.